आज निघालो आहे नागपूर येथील, नागपूरच्या जवळ असलेल्या कोराडी येथील महालक्ष्मी जगदंबा माता मंदिरामध्ये दर्शनासाठी. नागपूरजवळ कोराडी येथे अतिशय सुंदर असं जगदंबा देवीचं मंदिर आहे आणि या मंदिरात आज दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. आता पोचलो आहोत कोराडी येथे. कोराडी येथे महाराष्ट्रातील सर्वात मोठे औष्णिक विद्युत केंद्र जे आहे ते आपल्याला मागं दिसत आहेत. कोराडी औष्णिक विद्युत केंद्राच्या अगदी जवळच महालक्ष्मी जगदंबा माता मंदिर आहे आणि नवसाला पावणारी देवी म्हणून महालक्ष्मी जगदंबा देवी प्रसिद्ध आहे. आणि या बाजूला बघा, ही सगळी पार्किंग आहे. या पार्किंगमध्ये आपण वाहन उभं करू शकतो आणि पार्किंगमध्ये वाहन उभं केल्याच्या नंतर आपल्याला मंदिराकडे जाण्यासाठी मार्ग आहे. त्या मार्गानं हा जो मार्ग दिसतो हा आहे मंदिराकडे जाणारा मार्ग. या मार्गावर अनेक दुकानं आपल्याला दिसतील. या ठिकाणी अनेक प्रसादाची हार, फुले आणि पूजेचं साहित्य हे आपल्याला भक्तांना मिळते. आता ते घेऊया आणि जाऊया दर्शनाला. आम्ही सकाळी सकाळी या मंदिरात आल्यामुळं प्रसादाची दुकानं सध्या बंद आहेत, परंतु दोन्ही बाजूनं दुकानं आहेत. या बाजूनं 200 दुकानं आहेत आणि या बाजूनं 200 दुकानं आहेत. असे एकूण 400 दुकानं या ठिकाणी या मार्गावर आहेत. आणि या मंदिर दुकानांच्या समोर पुढे गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी जगदंबा मातेचं अतिशय भव्य असं मंदिर आहे. आता या ठिकाणी प्रसादाचं एखादं दुकान उघडं असेल तर त्या ठिकाणी प्रसाद घ्यायचा आहे आणि नंतर जायचं आहे दर्शनासाठी. तर चला आता जाऊया आपण दर्शनासाठी.
भजन ही है साथी, हरि के भजन बिन अकेला रहेगा, इससे तो आगे भजन ही है साथी, हरि के भजन बिन अकेला रहेगा.
मागं जे दिसते ती आहे पृथ्वीची प्रतिकृती आणि त्यावर लिहिलेलं आहे श्री जगदंबा महालक्ष्मी जगदंबा. आणि अतिशय सुंदर असा हा परिसर आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे झाडं आहेत, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिकृती, अतिशय सुंदर अशा प्रतिकृती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. आणि मागची पृथ्वी बघा किती छान दिसत आहे. आता मंदिराचं जे गेट आहे ते इथून जवळच आहे, तर आपण आता त्या मंदिराच्या गेटकडे जाऊया. चला आता समोर जे दिसते ते आहे मंदिराचं मुख्य द्वार. या मुख्य द्वारामधून, या कमानीमधून आत गेल्याच्या नंतर मंदिराकडे आपल्याला जाता येतं.
अतिशय सुंदर अशी हिरवळ या ठिकाणी जोपासलेली आहे. महाराष्ट्रामध्ये शेगाव संस्थान या हिरवळीसाठी जसं प्रसिद्ध आहे, तसंच या ठिकाणी सुद्धा अतिशय सुंदर हिरवळीची जोपासना केलेली आपल्याला बघायला मिळते. हे मागं जे दिसत आहे ती आहे मंदिरामध्ये जाण्याची कमान आणि या कमानीमधून मागं आपल्याला अतिशय सुंदर असं मंदिराचं शिखर दिसत आहे. या ठिकाणी सिक्युरिटी चेकअप होते आणि त्यानंतर आपल्याला मंदिरामध्ये दर्शनाला जाता येतं. या ठिकाणी महालक्ष्मी जगदंबा देवी दिवसभरात तीन रूपामध्ये दिसते अशी भक्तामध्ये श्रद्धा आहे. सकाळी बालरूप, दुपारी तरुण रूप आणि सायंकाळी प्रौढ रूपामध्ये देवीचं दर्शन होतं अशी भक्तामध्ये मान्यता या ठिकाणी आहे. मंदिराच्या आवारात असलेल्या या कढईनं लक्ष वेधून घेतलं. अतिशय उंच, अतिशय भव्य अशी ही कढई आहे आणि खाली इंधन घालण्यासाठी याच्या खाली जागा आहे. याच्या खाली इंधन घातल्याच्या नंतर याच्यामध्ये काही जर पदार्थ शिजवायचा असेल किंवा पाणी तपवायचं असेल तर ते तपवता येतं. साधारणतः 6 फुटाच्या वर याची उंची आहे आणि हे कढई वापरत आहे काय माहीत नाही, बघूया आपण. अगदी उडी मारून बघितल्याच्या नंतर आपल्याला कढईमध्ये डोकावता येतं. एवढी उंच कढई अजून तरी मी बघितली नव्हती, पण या ठिकाणी बघायला मिळाली. Shri mahalkshmi Jagdamba देवी मंदिर,Koradi या ठिकाणी सकाळी सकाळी आलो, या ठिकाणी दर्शन घेतलं आणि बबनदाना आता देवीचा झेंडा सोबत घेतलेला आहे आणि अतिशय सुंदर असं मंदिर आहे का नाही, सुंदर मंदिर बघितलं आणि दर्शनाचा योगसुद्धा आला. अतिशय छान दर्शन झालं. आता निघूया पुढे.